नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांचं माझ्या Vidhi Nidhan या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण थंबनेलमध्ये एक विषय दिलेला आहे, विधवा मुलगी आणि बहीण वारस नोंद करू शकतात का? याचं उत्तर हो आहे. एखाद्या विवाहितेचा पती मयत झाल्यानंतर ती त्या मयताची विधवा पत्नी म्हणून ओळखले जाते. आता ज्या क्षणाला तिचा पती मयत झाला त्या क्षणाला तिला विधवा पत्नी हा स्टेटस प्राप्त झाला. म्हणजे समाजामध्ये तिचं स्थान काय झालं तर ती एक विधवा झाली. आता जर तिच्या पतीच्या नावावर काही मिळकती असतील तर त्या पतीच्या नावाच्या मिळकतीवरील ती प्रथम वर्गातील वारस झाली, म्हणजे ती त्याची वारस झाली. आता मुलगी आणि बहीण वारसा हक्क कायद्यामध्ये दुरुस्ती झाली आणि मुलींना मुलांचे बरोबर समान हक्क देण्यात आला. म्हणजे काय झालं, पूर्वी वारस नोंद होत होती, वडील मयत झाले की वडील मयत झाल्यानंतर एक विधवा पत्नी, दोन मुलं, तीन मुली अशी वारस नोंद होत होती. परंतु त्या वारस नोंदीमध्ये नीट लक्षात घ्या, त्या वारस नोंदीमध्ये मुलगा आणि विधवा पत्नी हे भोगवटदार सदरात असायचे आणि बहिणी इतर अधिकारामध्ये असायच्या. का? जर मिळकतीमध्ये कब्जा नसेल तर त्यांची नावे इतर अधिकारामध्ये घेतली जात होती. त्यामुळे जुने जर सात बारा बघितले आपण तर आत्या, बहिणी या इतर अधिकारामध्ये आहेत. आता तिसरा जो स्टेटस आहे तो म्हणजे बहीण. बहीण वारस नोंद करू शकते का? बहीण आणि मुलगीचा स्टेटस एकच आहे. भावाच्या ताब्यात संपूर्ण मिळकती असतात आणि बहीण सासरी नांदत असते. विधवा जर पती मयत झाल्यानंतर सासरी राहत असेल आणि सासरच्यांकडून वारस नोंद झाली तर तिचं नाव वारस नोंदीमध्ये येतं. परंतु बऱ्याचदा असा प्रश्न उपस्थित होतो की पती मयत झाल्यानंतर ती माहेरी राहायला जाते किंवा सासरचे तिला सासरी राहू देत नाही. अशा परिस्थितीमध्ये ती माहेरला आलेली असते, तिचे पती मयत झालेले असतात आणि तिकडे पतीचे आई वडील जिवंत असतात, भाऊ जिवंत असतात, ते तलाठ्याला वारस नोंद होऊ देत नाही किंवा हिला जमिनीतही पाय ठेवू देत नाही. अशा वेळेस त्या विधवा पत्नीची काय परिस्थिती होऊन जाते? मिळकतीचा जर विचार केला तर मिळकत तिची सासरी असते, तिथे तिचे खाते उतारे, सात बारा उतारे हे सर्व तिथं असतं. मिळकत सर्व सासऱ्यांच्या ताब्यात असते, सासरकडच्यांच्या ताब्यात असते, भावांच्या ताब्यात असू शकते. ती तिला वाटपही करू देत नाही आणि तिचं नावही लावू देत नाही. अशा परिस्थितीमध्ये विधवेसाठी वारस नोंद करण्याचा पर्याय आहे का? दुसरी बाजू आहे बहिणीची किंवा मुलीची. ज्यावेळेस वडील मयत होतात त्यावेळेस त्यांना दोन भाऊ असतात, दोन बहिणी असतात. बहिणी सासरकडे गेलेल्या असतात आणि भावांच्या ताब्यामध्ये सगळीकडे मिळकत असते. खाते उतारा, सात बारा उतारा मयताच्या नावावर असतो, परंतु मिळकतीचा ताबा हा कोणाकडे असतो? भावांकडे असतो. नीट लक्षात घ्या हा, दोन्ही केस समजावून घ्या. एखाद्या विवाहितेचा जर पती मयत झाला तर ती सासरला न राहता जर माहेरी राहत असेल तर तिच्या संपूर्ण मिळकती कोणाच्या ताब्यात असतात? सासरच्या ताब्यात असतात. त्याच्या तिच्या पतीचे भाऊ असतील, तिच्या पतीचे आई वडील असू शकतात. आता परिस्थिती काय झाली? मिळकतीची ती मालक आहे, परंतु मिळकतीचा ताबा कोणाकडे आहे? सासरच्या मंडळीकडे आहे. आणि सात बाराच्या उतार्यावर वारस नोंद करताना त्याला हरकती घेतल्या जातात किंवा वारस नोंद होऊच दिली जात नाही. इकडे मुली आणि बहीण दोन्हीही सासरी राहत असतात. वडिलांची मिळकत आहे आणि तिच्यामध्ये वारसा हक्क कायद्याप्रमाणे तुमचा हा मालकी हक्क आहे, हक्क आहे, परंतु मिळकती कोणाच्या ताब्यामध्ये आहेत? भावांच्या ताब्यामध्ये आहेत. भाऊ वारस नोंदीसाठी अर्जच करत नाही. बऱ्याचदा आता आम्ही काउन्सिलिंग करतो तेव्हा वारस नोंदीच करत नाही. भावांना जर विचारलं तुम्ही वारस नोंदी का करत नाही, वारस नोंद लागल्यानंतर हक्क सोडपत्र करावं लागेल म्हणे, आणि हक्क सोडपत्र करताना त्यांना मोबदला द्यावा लागेल, किंवा जर त्यांचं सात बाराच्या उतार्यावर नाव आलं तर ते आमच्या विरुद्ध वाटपाचा दावा कर करतील. हे दोन्हीही गैरसमज आहे, नीट लक्षात घ्या हा. वारस नोंद केली नाही म्हणून त्यांचा हक्क नाही असं आहे का काही? किंवा वारस नोंद केल्यानंतर त्यांचं सात बाराच्या उतार्यावर नाव लागल्यानंतर ते तुमच्याकडे वाटपाचा दावाच करतील आणि हिस्साच मागतील असंही काही नाही. या उलट जर त्यांना स्वतःहून हक्क सोडून द्यायचा असेल तर लक्षात घ्या, तुम्हाला वारस नोंद करणंच गरजेचं आहे. त्यामुळं वारस नोंद हा आज वादाचा विषय झालेला आहे विधवेसाठी, मुलीसाठी आणि बहिणीसाठी. त्यावरच आज आपण बोलणार आहोत. मूळ तुम्हाला हक्क कधी प्राप्त झाला हे माहीत पाहिजे. नीट लक्षात घ्या हा, समजावून सांगतो. एखादी विधवा आहे, शुक्रवार या दिवशी दुपारी अडीच वाजता तिचे पती मयत झाले. दोन वाजून तीस मिनिटांनी तिचे पती मयत झाले. त्यावेळेस तिच्या पतीच्या नावावर दोन सात बाराचे उतारे होते आणि एक घर मिळकत होती.
आता काय झालं? शुक्रवारी दोन वाजून तीस मिनिटांनी जर मृत्यू झालेला असेल तर दोन वाजून एकतीस मिनिटांनी ती त्या मिळकतीचे कायदेशीर वारस म्हणून मालक झालेली आहे. मग तुम्ही म्हणाल जर ती मालक झालेली आहे तर मग तिचं उतार्यावर नाव का नाही? याच्यासाठीच याच्यासाठीच महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम चा कलम एकशे एकोणपन्नास आहे. त्या एकशे एकोणपन्नास कलम आहे त्याचं जर तुम्ही टायटल बघितलं तर काय आहे? अधिकार संपादन केल्याचे प्रतिवृत्त करणे, संपादन केलेला अधिकार आणि त्याची माहिती तलाठ्यांना देणे. आता तुम्हाला वारसा हक्क इथे प्राप्त झालेला आहे. कधी झालेला आहे? ज्यावेळेस तुमचे वडील मयत झाले, मयतानंतर जो पुढचा जो क्षण आहे त्या क्षणालाच तुम्ही त्या मिळकतीचे मालक झालेले. विधवेचे पती मयत झाल्यानंतर पुढच्या क्षणाला ती मालकीन झालेली आहे. परंतु हे जरी मी तुम्हाला सांगत असेल तरी सात बाराच्या उतार्यावर किंवा मिळकतीच्या उतार्यावर जोपर्यंत तुमचं मालक म्हणून नाव येत नाही किंवा भोगवटदार सदरी उतार्यावर नोंद होत नाही तोपर्यंत तुम्हाला मालक म्हणून ओळख मिळत नाही. याकरिता वारस नोंद होणं अत्यंत गरजेचं आहे. अशी केस असेल जर पती मयत झालेले असेल पण सासरकडचे जर तुमची वारस नोंद करत नसेल, वडील मयत झालेले असेल परंतु जर तुमचे भाऊ वारस नोंद करत नसेल किंवा तुमचे माहेरकडचे वारस नोंद करत नसेल तर तुम्ही जो हक्क संपादित केलेला आहे महाराष्ट्र जमीन महसूल एकशे एकोणपन्नास प्रमाणे त्याचा एक अर्ज मिळतो. त्या अर्जाच्या नमुन्यामध्ये तुम्ही अर्ज भरून द्यावा. त्याच्यानंतर एक शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर प्रतिज्ञापत्र करावं आणि त्या प्रतिज्ञापत्रामध्ये संपूर्ण वारसांची माहिती द्यावी. सर्व वारस आहे त्यांचे ओळखपत्र म्हणजे आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान कार्ड, जे काय कार्ड असेल व सरकारी ओळखपत्र द्यावं आणि नोंदीसाठी अर्ज करावा. जर तुम्ही नोंदीसाठी अर्ज केला आणि शासनाच्या विहित नमुन्यामध्ये म्हणजे अर्ज, त्याच्यानंतर प्रतिज्ञापत्र, त्याच्यानंतर ओळखपत्र, गावच्या पोलीस पाटलाचा दाखला, हे जर सर्व कागदपत्राची पूर्तता केली तर निश्चित लक्षात ठेवा तुमची वारस नोंद झाल्याशिवाय राहणार नाही. थोडक्यात या व्हिडिओचा मतीत अर्थ असा आहे की केवळ तुमचं उतार्यावर नाव लागू नये म्हणून जर एखादे माहेरकडचे किंवा विधवेच्या सासरकडचे वारस नोंद करत नसतील तर लक्षात ठेवा तुम्ही स्वतःहून वारस नोंद करू शकता. विधवेला पतीची विधवा म्हणून वारस नोंद करता येईल आणि वडील मयत झाल्यानंतर मुलीला वडिलांचे कायदेशीर वारस म्हणून नोंद करता येईल. हे दोन्ही अर्ज तुम्हाला करता येतात, सासरकडचे आणि माहेरकडचे. वारस नोंद करत नाही, तुमचा मालकी हक्क जात नाही. आशा करतो की या व्हिडिओत मी दिलेली माहिती तुम्हाला उपयोगी पडेल आणि या माहितीचा तुमच्या जीवनात उपयोग होईल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.